नमस्कार, मी विजय खुडे. मित्रांनो, मी लेखन दिग्दर्शन केलेला मराठी चित्रपट गिराण हा येत्या 3 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो. तरी तुम्ही जवळच्या आपापल्या शेजारच्या थिएटरमध्ये जाऊन नक्की सर्वांनी पाहावा ही माझी विनंती.
गिराण सिनेमा का पाहिजे त्याचं एकच कारण, या सिनेमाने 23व्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये पुण्यामध्ये नामांकन मिळाले. त्यामध्ये भक्ती गोगरेला बेस्ट ॲक्ट्रेसचा अवॉर्ड मिळाला आणि हा सिनेमा समाजावर एक वेगळं काहीतरी देतो, त्याच्यामध्ये नक्की पहा गिराण.
गिराण या चित्रपटामध्ये तुमची कोणती भूमिका आहे?
माझी गुणा नावाची भूमिका आहे. गुणा, तिच्याबद्दल थोडक्यात मी सांगते. गुणा ही साधी आणि सोजवळ मुलगी आहे, तर तिचा अंधश्रद्धेविरुद्ध ना लढा आहे या चित्रपटामध्ये.
आणि हा चित्रपट कधी रिलीज होतोय?
हा चित्रपट 3 ऑक्टोबर 2025 रोजी रिलीज होतोय.
राजन खरात अर्थात पारी. मी गिराण या चित्रपटामध्ये काम केले. साधी सोजवळ अशी पारी जर तुम्हाला बघायची असेल तर 3 ऑक्टोबर रोजी गिराण चित्रपट रिलीज होत आहे. नक्की सर्वांनी पहा आणि तुम्हाला काय वाटलं नक्की कळवा.
नमस्कार, मी अभि कुचेकर. मी गिरण या चित्रपटामध्ये राजा नावाची भूमिका केली. तर तुम्ही येत्या 3 ऑक्टोबर 2025 रोजी नक्की पहा आणि कमेंट करून कळवा की माझी भूमिका कशी होती आणि काय होती. Thank you.
नमस्कार, मी रुपेश गाडेकर. मी गिराण या चित्रपटाचं सहदिग्दर्शन केलेलं आहे. हा चित्रपट 3 तारखेला 3/10/2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. या चित्रपटामध्ये माझा छोटासा रोल देखील आहे. हा चित्रपट 3 तारखेला तुम्ही थिएटरला जाऊन, आपल्या जवळच्या नजीकच्या थिएटरला जाऊन नक्की पाहावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेता योगेश खिलारे. आज गिराण चित्रपटाच्या प्रीमियर निमित्त आम्ही सगळे एकत्र आलो. गिराणचं आणि माझं एक वेगळं कनेक्शन आहे, कारण की गिराणच्या मुख्य भागामध्ये पोस्ट प्रोडक्शनच्या डिपार्टमेंटच्या प्रोसेसमध्ये मी त्यांच्याशी कनेक्ट झालो. त्यानंतर आम्ही ते सगळं पोस्ट प्रोडक्शनचं काम पुण्यामधील ज्यांनी माझ्या पहिल्या सिनेमाला काम केलं होतं इंटरनॅशनल फालम पोपला, त्या सर्व टीमला एकत्रित करून त्याचं पोस्ट प्रोडक्शन पार पडलं गिराणचं. आणि मी त्यावेळेसच त्यांना सांगितलं होतं की गिराण आता सगळ्या फेस्टिवल गाजवणार आणि पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल असू द्या, कोल्हापूर, अंबरनाथ, सांस्कृतिक कला दर्पण अशा वेगवेगळ्या महोत्सवांमध्ये या चित्रपटाला वेगवेगळे पारितोषिक मिळाले. आता महाराष्ट्र शासनाच्या कॉम्पिटिशनला पण तो सिनेमा आहे. तर अशा वेगवेगळ्या सगळ्या घडामोडी त्याच्यासोबत घडल्या आणि विशेष त्या सिनेमाच्या माध्यमातून विजय खुडे सरांचा माझा चांगला परिचय झाला त्या सिनेमाच्या माध्यमातून गिराण. आत्ता आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमच्या आत्ता 3 फिल्म आहेत, त्याच्यामध्ये एक हिंदी सिनेमा आहे, त्यानंतर 2 मराठी सिनेमे लवकरच विजय सरांनीच लिहिलेल्या आहेत त्या गोष्टी, त्याचं संकलन पण त्यांनी केलेलं आहे, डिरेक्शनचा पार्ट बी त्यांनी सांभाळलेला आहे. म्हणजे ही गिराण माझ्यासाठी खूप स्पेशल फिल्म आहे, ज्याच्यामुळं माझ्या आत्ता ज्या माझ्या येणाऱ्या 3 फिल्म आहेत त्याचं कनेक्शन या गिराणपासून झालेलं आहे.